गाडीला पंधरा वर्ष पूर्ण झाल्यात, आता आपल्याला त्याचे पाच वर्ष वाढवायचे आहेत, म्हणजे रिन्युअल करायचं गाडी. तर आपल्याला सगळ्यात पहिली स्टेप आहे ते आधा- तुमच्या आरसीला मोबाईल नंबर अपडेट असणं गरजेचं आहे. ऑनलाईन सुद्धा मोबाईल नंबर अपडेट करता येतो, मात्र काय होत आहे, समजा जर मिस्टर जर आरसीवरती मिस्टर एक्स वाय झेड असं नाव असेल, आधार कार्डला तर मिस्टर हा शब्द नाही, एम आर जरी शब्द नसेल तर ऑनलाईन अपडेट करता येत नाही. म्हणजे स्पेलिंगमध्ये थोडा जरी डिफरन्स असेल किंवा सिक्वेन्स उलटा सुलटा असेल, आडनाव अगोदर नाव अगोदर, तरी सुद्धा तुम्हाला मोबाईल नंबर ऑनलाईन अपडेट करता येत नाही. एकतर तुम्हाला मग त्या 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 आरटीओमध्ये जाऊन मोबाईल नंबर अपडेट करावा लागतो. दुसरी गोष्ट आहे, ज्यावेळी मोबाईल नंबर अपडेट होतो त्यावेळी तुम्हाला गाडीचे एक आहे तर रिन्युअल ऑफ रजिस्ट्रेशन टॅक्स भरायचा आहे आणि ग्रीन टॅक्स भरायचा आहे. हे ग्रीन टॅक्स भरून गाडी तुमची फिट कंडिशनमध्ये फिट कंडिशनमध्ये लोक बरेच कन्फ्युजन होत आहेत. आता पाच वर्ष तुम्हाला वाढवून द्यायचे आहेत तर तुमची गाडी एकदम फिट कंडिशनमध्ये असायला हवी. फिट म्हणजे काय, तर तुमचा आरशे व्यवस्थित पाहिजे, इंडिकेटर व्यवस्थित पाहिजे, ब्रेक लाईट व्यवस्थित पाहिजे, पीयूसी व्यवस्थित पाहिजे, इंजिन आणि गाडी ही सुस्थितीत असायला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, पंधरा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी कुठल्या तरी एखाद्या मित्राला गाडी दिली जाते आणि त्या ठिकाणी गाडीचा अपघात होतो, तर त्या ठिकाणी त्यांना तिथं चासीस बदलली का, त्या गाडीची इंजिन बदललं का, ह्याचं सुद्धा इन्स्पेक्शन केलं जातं. ते इंजिन नंबर आणि चासीस नंबर हे आपल्या आरसी प्रमाणे आपल्या गाडीवरती आता आहे का, तरच तुमचं रिन्युअल ऑफ री रजिस्ट्रेशन होईल, तुम्हाला पाच वर्ष वाढवून मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्यासाठी काय काय लागतं, तुमच्या गाडीचा इन्शुरन्स लागतो, तुमच्या गाडीचा पीयूसी लागतो, तुमच्या गाडीच्या ओरिजिनल आरसी लागते. आरसी हरवली असेल तर तुम्हाला त्या आरटीओ मध्ये त्या सिटीमध्ये ऑनलाईन एफ आय आर करून तुम्हाला ते ऍप्लिकेशन करायचं असतं. ते दोन्ही ऍप्लिकेशन एकत्र करता येतात. मात्र जो ओनर आहे, जो गाडीचा मालक आहे, त्या मालकाला तिथं आरटीओ मध्ये स्वतः अधिकाऱ्यांच्या समोर, सिनियर क्लार्क यांच्या समोर तुम्हाला समक्ष सही केल्याशिवाय तुमचं हे प्रोसेस पूर्ण होत नाही. परत एकदा रिपीट करतोय, रिन्युअल ऑफ रजिस्ट्रेशन म्हणजे पाच वर्ष तुम्हाला वाढवून करायचं आहे तर तुमचा मोबाईल नंबर अपडेट असणं गरजेचं आहे. गाडी तुमची उत्तम फिट कंडिशनमध्ये असायला हवी, गाडीचा इन्शुरन्स असायला हवा, पीयूसी असायला हवी, तुमचा आधार कार्ड पॅन कार्ड असायला हवं. तुम्हाला काही ॲड्रेस चेंज करायचं असेल किंवा बऱ्याच ठिकाणी गाडीवरती लोन असेल तर ते लोन सुद्धा त्यावरती रिमूव्ह करता येतं, हायपोथिकेशन किंवा बोजा उतरायचं ते सुद्धा काम यामध्ये करता येतं. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून गाडीचं पाच वर्ष वाढवून वाढवण्यासाठी अजून काही मदत पाहिजे असेल तर विश्रांतवाडीमध्ये Mulik Driving School आहे, ते तुम्हाला नक्की सहकार्य करेल. धन्यवाद मित्रांनो.